नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याच्या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. या संदर्भातील GR जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या योजनेच्या अटी व शर्ती नक्की काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता योजनेच्या ज्या काही प्रमुख अटी व शर्ती आहेत त्या इथे देण्यात आलेल्या आहे. ज्यामध्ये पहिली अट आहे अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्याच्यानंतर दोन नंबर जर बघितली तर अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे प्रमाण किमान चाळीस टक्के असावे. तसेच जिल्हा शल्यचिकित्सक सक्षम प्राधिकारी यांनी प्रमाणित केलेले प्रमाणपत्रधारक असावा. तीन नंबर जर बघितले तर अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे म्हणजेच यू डी आय डी प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. चौथं जर बघितले तर अर्जदार हा अठरा ते पंचावन्न या वयोगटातील असावा. त्याच्यानंतर पुढील जर बघितलं तर मतिमंद अर्जदाराच्या बाबतीमध्ये त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. सहावं जर बघितलं तर दिव्यांग अर्जदाराकडे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नसावी. त्याच्यानंतर पुढील जर बघितले तर अर्ज लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेल्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवडीचा क्रम हा अतितीव्र दिव्यांगत्व ते कमी दिव्यांगत्व याप्रमाणे राहील. पुढील जर बघितले तर अतितीव्र दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांग व्यक्तीस वाहन चालविण्याचा परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीमध्ये देखील परवानाधारक नसलेल्या अतितीव्र दिव्यांगत्व व्यक्तीच्या बाबतीमध्ये सोबतच्या साहाय्याने फिरत्या मोबाईल व्यव व्यवसाय करण्याच्या प्राधान्य दिले जाईल. त्याच्यानंतर पुढील जर बघितलं तर अर्जदाराच्या वेळी अर्जदाराने सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्याचे बंधनपत्र सादर करणे आवश्यक राहील. जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांगाच्या संख्येच्या प्रमाणात केली जाईल. अर्जदार हा श शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे यांचा कर्जदारी नसावा.
या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या कर्जदार असेल तर ते थकबाकीदार नसावा. राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हेकल प्राप्त झालेल्या दिव्यांग लाभार्थी सदर योजनेचे अंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरवण्यात येईल. तर अशा प्रकारच्या ह्या काही महत्त्वाच्या अटी व शर्ती ज्या आहेत ते इथे देण्यात आलेल्या आहेत.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.